मुंढर शिरबारवाडी येथील विठ्ठल मंदिरात ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. गुहागर तालुक्यातील मुंढर शिरबारवाडी येथील श्री विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठल रखुमाई सेवा मंडळ ग्रामस्थ मुंढर शिरबारवाडी यांच्या वतीनं 80वा अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुप्रसिद्ध कीर्तनकार व प्रवचनकार हरिभक्तपरायण प्रकाश महाराज सोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. या हरिनाम सप्ताहामध्ये दररोज काकड आरती, पारायण, हरिपाठ, कीर्तन संपन्न झाले.
कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रवीण महाराज मुळे, हरिभक्तपरायण रिया माई भुवड, हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज पवार, हरिभक्तपरायण नारायण महाराज कदम, हरिभक्तपरायण संतदास सोलकर, हरिभक्तपरायण सचिन महाराज साळवी, हरिभक्तपरायण भगीरथ महाराज काळे, गायक सोमनाथ साठे पुणे या प्रख्यात कीर्तनकार यांनी कीर्तन सेवा सादर केली. अखंड हरिनाम सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण प्रकाश महाराज सोलकर यांनी केलं. श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये दीपोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. तसेच महापूजा, ग्रामदेवता पालखीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री विठ्ठल रखुमाई सेवा मंडळ ग्रामस्थ मुंढर शिरबारवाडी यांनी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.